आहे तुमची?
गद्दार कोण आहे? गद्दार तर खरा खैरे, पक्षात राहून त्यांना गद्दारी केलेले. शिवसैनिकाला पाडायचा प्रयत्न ह्या खैरेनं केलेला आहे. पाच सहा वेळेस मान्य बाळासाहेब ठाकरे साहेबाच्या आशीर्वादानं विधानसभेवर प्रतिनिधित्व करण्याचं मला संधी मिळाली आणि आज बाळासाहेब ठाकरे असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, आनंद दिघे असतील, यांच्या आशीर्वादानं मला महायुतीची उमेदवारी मिळाली. जसं विधानसभेचं मी काम केलं, जनतेची सेवा केली पैठण विधानसभा मतदारसंघात, तसंच काम मी आपल्या sambhajinagar लोकसभा मतदारसंघात आणि महाराष्ट्रात आणि जिल्ह्यात मी काम करण्याचा प्रयत्न करीन. जनतेच्या खूप अपेक्षा आहे, त्या अपेक्षा पूर्ण कशा होतील ते काम करण्याचा प्रयत्न करीन. पण मी आपल्याला महत्त्वाचं एक काम सांगतो की या जिल्ह्यात सगळ्या या शहरात सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जर कोणता भेडसावतो तर ते पिण्याच्या पाण्याचा. आणि जे आपल्या अगोदर वीस वर्ष खासदार होते त्यांनी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडला नाही, रस्त्याचा प्रश्न सोडला नाही, कुठलाच प्रश्न त्यांनी सोडला नाही. मात्र मी महायुतीचा उमेदवार म्हणून बाळासाहेबांच्या आशीर्वादानं, एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं, देवेंद्र फडणवीस असतील, नरेंद्र मोदी साहेब असतील, अजितदादा असेल, महायुतीच्या सर्व नेत्याच्या आशीर्वादानं मी या जिल्ह्याला जितकं काही मला न्याय देता येईल तितका न्याय देण्याचा मी प्रयत्न करीन, एवढंच मला सांगायचं. आणि टिपा टिपणी अजून आपल्याला वेळ भरपूर आहे, पंधरा दिवस सतरा अठरा दिवस आपल्याला वेळ आहे, त्याच्यात निश्चित आपण समाचार घेऊ.
बाळासाहेब तर तुमच्या हृदयातच आहे, पण आज संसदेत पाऊल ठेवताना काही अशा आठवण येते असं म्हणजे तुम्ही?
शेवटी बाळासाहेबाच्या आशीर्वादानं स्वप्नातही नव्हतं की मी विधानसभेचा आमदार होईल आणि लोकसभेत मी खासदार होईल, पण बाळासाहेबाच्या आशीर्वादामुळं हे सगळं मला बघायला मिळालं. शेवटी बाळासाहेब हे आमच्या हृदयात आहे, बाळासाहेबामुळंच मी इथपर्यंत आलेलो आहे. आणि बाळासाहेबाचा एक सच्चा शिवसैनिक म्हणून sandipan bhumre म्हणून मला ते ओळखीत होते, नावानं बोलीत होते आणि एक सच्चा शिव शिवसैनिक म्हणून त्यांनी मला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना त्यांनी मला या विधानसभेचं प्रतिनिधित्व करायची मला संधी दिली.
साहेब, आता पुढं आता जसं म्हणला तुम्ही की पंधरा दिवस उरलेले, यामध्ये ओरिजिनल आम्ही, ओरिजिनल तुम्ही, कोण गद्दार, हे ते सगळं चलत राहणार, ह्याच्यासाठी काही तयारी आहे तुमची?
हां, गद्दार कोण आहे? गद्दार तर खरा खैरे, पक्षात राहून त्यांना गद्दारी केलेले. शिवसैनिकाला पाडायचा प्रयत्न ह्या खैरेनं केलेला आहे. शिवसेनेत फूट पाडायचा, गट तट निर्माण करण्याचं काम ह्या खैरेनं केलेले आहे. ह्या खैरेनं आम्ही एकत्र शिवसेना असताना त्यावेळेस खैरेनं गद्दाऱ्या केलेल्या आहे. कोणाला पाडायचं, कोणाला आणायचं, हे काम त्यांना अगोदरच गद्दारी केलेली आहे. गद्दारी आम्ही नाही केली. गद्दारी मी कालच सांगितलं, गद्दारी आम्ही एकोणीस दोन हजार एकोणीसला लढलो कोणासंग? महायुतीसोबत. गद्दारी कोणी केली, आम्हाला कोणी सांगितलं? आणि गद्दार म्हणाला मला एक सांगायचं, एक दोन फुटल्यावर गद्दार होत असतो. अहो इथं पन्नास आमदार आणि तेरा खासदार एका बाजूला गेले, सगळा पक्ष एका बाजूला गेला. आम्ही गद्दार नाही, आम्ही सत्ता असताना सुद्धा सत्तेच्या बाजूला गेलो आणि सत्ता आम्ही स्थापन केली.
ओके सर, ठीक आहे.
सत्तेसाठी आम्ही गद्दार नाही झालो. सत्तेत असताना मी कॅबिनेट मंत्री होतो, मला याच्यापेक्षा काय भेटणार होतं? मला याच्यापेक्षा काय भेटणार होतं? पण आम्ही कॅबिनेट मंत्रीपद म्हणजे त्याचा विचार न करता जनतेच्या भल्यासाठी आम्ही शिंदे साहेबांसोबत गेलो आणि आम्ही गद्दारी नाही केली, आम्ही उठाव केलेला आहे.
जनसागर कसा लोटणार आहे आज, कसा?
आज जनसागर, तुम्ही माझी विनंती आहे, हा जनसागर आज तुम्ही दाखवा. मी म्हणतो म्हणून नाही, विशेष म्हणजे खैरेला दाखवा की किती तुम्ही आरोप करा, हे जनतेला मान्य नाही. टक्केवारी खैरेना काम न करता टक्केवारी घेतली. मी जनतेचं काम केलं. मला बाळासाहेबांची शिकवण आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. खैरे शंभर टक्के राजकारण करतो, पण मी बाळासाहेबांच्या शिकवणीप्रमाणे चालतो. ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. खैरे शंभर खैरे ऐंशी टक्के राजकारण करतो आणि वीस टक्के समाजकारण. हा फरक आहे आमच्यात. आज खैरे, तुम्हाला खैरेला झोप येणार नाही, त्याचं आज संतुलन बिघडणार आहे. तुम्हाला काही ना काही तो बोलणार आहे आज. काय बोलून द्या, त्याचं उत्तर त्याला कसं द्यायचं ते आपण मतपेटीतून देऊ त्याला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.